नमस्कार मंडळी, ओळखलास का माका? रोज पडद्याआडून येतात, आज पडद्याच्या समोर इलो. त्याचा कारण असा होता की साहेब हॉटेलमध्ये इलेलं आहे. म्हटलं साहेब हॉटेल म्हणजे संतोष चव्हाण, त्यांचा नंबर मी मालकांचा खाली स्क्रीनवर देत आहे, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा आणि एकदा ह्या हॉटेलला अवश्य भेट द्या. सगळ्या प्रकारचं फूड, शिवाय यांच्याकडे आता जागा पण अवेलेबल आहे पाठीमागे. जर तुमका पार्टी वगैरे करूची असतात, बड्डे बिड्डे कोणाचा असतात तर तुम्ही करू शकता. त्याच्यासाठी लॉन पण आहे, त्याचा पण व्हिडिओ मी टाकले, लॉनचं पण जोडलं व्हिडिओ, तो पण बघून घेवा. आणि हे पाठी तुमका दिसता बरोबर ओसरगाव तलावाच्या समोर आणि मुंबई गोवा हायवे हे हॉटेल टच असा. तर तुम्ही कधी याल तेव्हा अवश्य ह्या हॉटेलला भेट द्या. सगळी उत्तम सोय आणि जेवणाचं पण एकदम उत्तम सोय आहे.
जसं मी तुमका सांगितलं की ओसरगाव तलावाच्या म्हणजे सिंधुदुर्गात असा हे हॉटेल, ओसरगाव तलावाच्या बरोबर समोर असा. जे सिंधुदुर्ग असत त्यांका माहिती असतला, ओसरगावचे असत, त्या आसपासचे असत किंवा लक्झरीन जे प्रवास करतात मुंबई ते गोवा, गोवा ते मुंबई, त्यांका माहिती असतला, कधीतरी इले असतील. तर हे बघा, ओसरगाव तलावाच्या बरोबर समोर असा.
हे तुम्ही एकदा या, माझा असा अपील असा की एकदा या आणि एकदा अवश्य भेटून जावा, कारण हे हॉटेल माझ्या स्वतःच्या मामाचं असा, तर ते त्यांका पण जरा बरं वाटत माझा.
बघा, आम्ही इलो तेव्हा लक्झरी लागलेले होते. जरा व्हिडिओ फास्ट फॉरवर्ड केला आहे कारण वेळेचा पण आपला एक बंधन असतं, त्याच्यामुळे मग व्हिडिओ फास्ट फॉरवर्ड करूचो लागलो. तर हे बघा, हे साहेब हॉटेल आणि बाजूचा परिसर असा. तर आम्ही गेलो तेव्हा लक्झरी लागलेले असल्यामुळे जरा थोडे प्रवासी होते, आतमध्ये बसलेले होते, हॉटेलमध्ये इलेले होते. तर त्यावेळी मामा जरा आतमध्ये होते, त्याच्यामुळे त्यांचा जो व्हिडिओ असा इंटरव्ह्यूचो तो मी पुढच्या वेळी नेक्स्ट टाईम अपलोड करतले आहे. मग तुम्ही त्यांच्या तोंडून पण ऐका. हे बघा, हे वरती पुढे वरती गेल्यावर एक व्ह्यू म्हणजे वरती बसूक पण जागा आहे, एक दहा ते बारा जणं किंवा आठ ते दहा जणं बसू शकतात. आणि हो समोरचा व्ह्यू आहे बघा, बरोबर समोर सुंदर असा ओसरगाव तलाव असा. खूप छान वाटतंय बघा हे ओसरगाव तलाव असा. इथे बोर्ड असा आणि इकडे लक्झरी लागलेले होते. आणि ह्यो वरसून हॉटेलचो व्ह्यू असा, खालच्या हॉटेलचो व्ह्यू. हे बघा, इथे समोर बरोबर सुंदर असा निसर्गरम्य असं हे. आणि या साईडला ह्या फिजिओथेरपीचा कॉलेज असा. हे बघा, इथे जरा मी सुद्धा शायनिंग मारून घेतलंय थोडीशी, म्हटलं जरा आपण सेल्फी स्टिक आणली आहे त्याचा फायदा पण करून घेऊया. मी पण थोडीशी थोडीशी शायनिंग मारून घेतलंय. आणि मग म्हटलं खालचो भाग तो हॉटेलचो जसं दिसता वरून किती छान दिसता बघा. स्वच्छता खूप छान असा. परत बाकी तुमका बेसिन म्हणजे वॉश बेसिन पण स्वच्छ असत, स्वच्छता कायम चालूच असता त्यांची, तर ती पण सोय उत्तम असा. बाथरूमची वगैरे पण सोय उत्तम असा. ते मी व्हिडिओ क्लिप काढूक विसरलं. तर हे बघा, हा पाठचो लॉन असा. इथे तुमका ते कराओके सिस्टीम म्हणजे कॅरिओके सिस्टीमसाठी जी स्टेज हा, हा जो समोर जो स्टेज दिसता तो मोफतमध्ये उपलब्ध करून देतात, त्याचं तुमका काही घेत नाही. आणि हे बाकी जे पार्टी लॉन असतात ते बाकी सगळं तुम्ही मालकांशी बोलून पुढचा ठरवू शकतास तुम्ही कधी यायचा. तर कधी येवा आणि भेट देवा. Bye bye.